बांगलादेशामध्ये हिंदू बांधव महिलांवर मुसलमानांकडून होणाऱ्या अनन्वित अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी जागतिक मानवता दिनानिमित्त सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या बांगलादेश हिंदू न्याय यात्रा या मूकमोर्चाला सिंधुदुर्गात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हजारो हिंदू यात सहभागी झाले होते. यावेळी या यात्रेत आमदार निलेश राणे, आमदार नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर हे प्रमुख नेते सामील झाले होते. काही महिन्यांपूर्वी या देशातील सत्ता उलथवून टाकण्यात आली. देशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांना भारताचा आसरा घ्यावा लागला. त्यानंतर तेथील इस्लामिक लोकांनी बांगलादेशमधील हिंदू बांधव, महिला, ज्येष्ठ, लहान मुले, धर्मगुरू यांचा अनन्वित छळ सुरू केला. धर्मगुरूंचा वकील म्हणून पुढे आलेल्या व्यक्तीला ठार मारले आहे. त्यामुळे जागतिक मानवता दिनाचे औचित्य साधून 10 डिसेंबर रोजी सर्व जिल्ह्यात बांगलादेश हिंदू न्याय यात्रेच्या माध्यमातून एक मूकमोर्चा काढण्यात आला. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा ही यात्रा काढण्यात आली. ओरोस फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यात्रेला प्रारंभ झाला. त्यानंतर ही यात्रा सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा मुख्यालयात सरळ दाखल झाली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यात्रेचे रूपांतर सभेत करण्यात आले. Prasad Patade, Sindhu reporters live, Oros.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.